लक्ष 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 लक्ष.
आईचा आक्रोश, माझ्या दत्तात्रयाला न्याय द्या! घोटी ग्रामस्थ आणि कवटे कुटुंबाचं साखळी उपोषण आंदोलन उग्र स्वरूपात. अकोले तालुक्यातील घोटीगावचे रहिवासी व कैलासवासी दत्तात्रय सोमनाथ कवटे यांचे कुटुंब आणि गावकरी मागील काही दिवसापासून संशयास्पद मृत्यू प्रकरणी न्याय मिळावा यासाठी साखळी उपोषणाला बसले असून आता हे आंदोलन तीव्र होत चाललं आहे. दत्तात्रेय यांचा मृत्यू आत्महत्या नसून घातपात असल्याचा ठाम आरोप करत आदिवासी समाज आणि सामाजिक कार्यकर्ते न्यायासाठी एकवटले आहेत. कैलासवासी दत्तात्रय कवटे हे मागील तेरा चौदा वर्षापासून सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील योगेशवाडी येथे सचिन जोंधळे यांच्या कुक्कुटपालन शेडमध्ये काम करत होते. दिनांक चौदा मार्च रोजी कुटुंबियांना फोन करून त्यांची तब्येत खराब असल्याचं सांगण्यात आलं, पण काही वेळातच मृत्यूची बातमी मिळाली. त्याआधीच मृतदेहाचा पोस्टमॉर्टम करून खाजगी रुग्णवाहिकेतून जबरदस्तीने मृतदेह पाठवण्यात आला. मृतदेह पाहिल्यानंतर हातावर आणि मानेवर धारदार शस्त्राचे वार दिसून आल्याने कुटुंबियांनी त्वरित पोलिसात तक्रार देण्याचा प्रयत्न केला. मात्र तासगाव पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्याऐवजी धमकी देण्यात आली आणि मृत्यूला आत्महत्येचा बनावट स्वरूप देण्यात आलं, असा गंभीर आरोप कुटुंबीय करत आहेत. या प्रकरणी मुख्यमंत्री, पालकमंत्री, आदिवासी विकास मंत्री, सांगली व अहमदनगरचे पोलीस अधीक्षक तसेच मानवाधिकार आयोग व स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदन दिलं गेलं आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने घोटी ग्रामस्थ व कवटे कुटुंब साखळी उपोषणाला बसले आहेत. या उपोषणात सरपंच मनोहर घोडे, समाजसेवक अनंत घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर, माजी जिल्हा परिषद सदस्य कृष्णा घोडे, यशवंत कांबळे, मंगल व तानाजी साळवे, सोमनाथ कवटे, पांडुरंग व निवृत्ती घोडे, मंदाबाई ठकूबाई, प्रतीक घोडे, विमल कडाळी, विमल वाजे, हनुमंत घोडे यांच्यासह विविध आदिवासी संघटना व सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: आदिवासी अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. सीआयडी किंवा एसआयटी मार्फत चौकशी व्हावी. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे. घोटी ग्रामस्थांनी सरकार व प्रशासनास इशारा दिला आहे की, जर त्वरित न्याय न मिळाला तर संपूर्ण तालुक्यात तीव्र आंदोलन उभं केलं जाईल. माझ्या दत्तात्रयाला न्याय मिळालाच पाहिजे, असा आक्रोश करत आईसह संपूर्ण कुटुंब रस्त्यावर उतरले आहे. संपूर्ण परिसरातून या न्याय हक्काच्या लढ्याला पाठिंबा दिला जात आहे.
सागर सोमनाथ कवटे, क कैलासवासी दत्तात्रय सोमनाथ कवटे यांचा अ, छोटा भाऊ.
अ, तर दा माझे बंधू, मोठे बंधू हे जिल्हा सांगली, अ, तालुका तासगाव, अ, योगेवाडी या ठिकाणी सचिन सुरेश साळुंके यांच्या पोल्ट्रीवरती अ, गेल्या दहा पंत तेरा चौदा वर्षापासून काम काम करत होता. तर त्याचा अचानक अ, मृत्यू झाल्यामुळे अ, नाही का अचानक मृत्यू झाला. तर सर्व गा सर्व
बोल बोल बोल. जे सत्य परिस्थिती
तर सगळ्यांनी आमच्या गावाच्या गावाने साखळी उपोषणाचा मार्ग धरलेला आहे.
शासन
शास अ, तरी शासनाने याची गंभीर गंभीर दखल घ्यावी,
आम्हाला नाही
आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर हे साखळी उपोषण अ, तीव्र करण्यात येईल.
असे गावात
नाव मनोहर नवनाथ घोडे, घोटी ग्रामपंचायत सरपंच. गेल्या आमच्या गावामध्ये दहा दिवसापासून उपोषण चालू आहे. गेल्या सांगली जिल्हा तासगाव तालुक्यामध्ये आमचा एक तरुण दत्तात्रय सोमनाथ कवटे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, राहणार घोटी, हे त्या सांगली तालुक्यामध्ये तासगाव तालुक्यामध्ये योगेवाडी येथे सचिन सुरेश साळुंके यांच्याकडे गेल्या चौदा वर्ष चौदा पंधरा वर्षापासून पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करत होता. आणि या काम करत असताना त्यांचं त्या ठिकाणी स हत्या झालेली आहे. या हत्या मागचं कारण आम्हाला पूर्ण ग्रामस्थांना या हत्येवरती संशय आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही गेलो असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आम्हाला त्यांनी डिपार्टमेंटनी माहिती दिली नाही किंवा पंचनामाही दाखवलं नाही. त्यामुळे आमची सर्व ग्रामस्थांची व या कवटे परिवाराची प्रशासनाला विनंती आहे, लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन शासनाने या कुटुंबाला व आमच्या गावाला न्याय मिळवून देण्याचं काम करायचं आहे. सी I D मार्फत या ठिकाणी भरपूर संघटने भेट देऊन जातात, येतात, प्रशासकीय अधिकारी येऊन जातात. त्यामुळं आमची हात जोडून विनंती आहे, प्रशासनाने शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला आमच्या गावातल्या या गरीब कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम करायचं आहे. आणि आता आम्ही हे उपोषण न्याय मिळेपर्यंत काय मागं घेणार नाही, अशी शासनाला विनंती आहे आमच्या गावाकडून व या कवटे कुटुंबाकडून. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वामन मुठे, मी घोटी ग्रामस्थ.
गेली दहा वर दहा दिवस झाले आमच्या गावामध्ये साखळी उपोषण चालले. या उपोषणाचा मुख्य मुद्दा म्हणजे आमच्या गावातील दत्तात्रय सोमनाथ कवटे ह्या मुलाचा अपघाती मृत्यू सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील गणेशवाडी योगेवाडी येथील योगेश सचिन साळुंके ह्या मालकाच्या घरी गेली आठ ते नऊ वर्षे आमचा दत्तात्रय हा तिथे काम करत होता आणि त्याचा तिथे अपघाती मृत्यू झालेला आहे. तिथे आम्ही ज्यावेळेस अपघात नसून तो आम्हाला वाटतंय हा संशयित घातपात करून आणि अवयवांची तस्करी करावी अशा पद्धतीचा मृत्यू आमच्या ग्रामस्थांच्या निदर्शनास आलेला आहे. आणि ज्यावेळेस आम्ही तासगाव येथे काही सखोल गोष्टी पुरावे मागण्यासाठी तासगाव पोलीस स्टेशन येथे आमचे ग्रामस्थ गेले असताना तेथील पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवउडवीची उत्तरं दिली. आम्हाला वरच्या आवाजामध्ये त्यांनी आवाज चढवून आम्हाला व- दाबण्याचा प्रयत्न के कर केला गेला आणि आम्ही त्यांना विचारलं की आम्हाला पंचनामा दाखवा, आम्हाला पी एम रिपोर्ट दाखवा, तर त्यांनी अशी कुठल्याही प्रकारचा आम्हाला पुरावे तिथे दिले नाही. आणि मग आम्ही तिथून परत आमच्या गावी परतलो आणि नंतर मग आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेऊन आम्ही कुटुंबाशी चर्चा करून आणि आम्ही आमच्या दत्तूला न्याय मिळण्यासाठी साखळी उपोषण चालू केलेलं आहे. आणि गेली दहा दिवस झाले आपल्या तालुक्यातील विद्यमान आमदार येऊन गेले, इतर प्रशासक लोक येऊन गेली, यांनी आम्हाला आश्वासन दिलेले, परंतु जोपर्यंत या कुटुंबाला आणि आमच्या गावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण मागे घेणार नाही. आणि अजूनपर्यंत आपल्या तालुक्याचे तहसीलदार आम आमची अपेक्षा आहे ग्रामस्थांची की आपल्या तालुक्याचे तहसीलदार यांनी इथे येऊन आम्ही घटनास्थळी आमच्या गावात येऊन आमच्या गावाची चौकशी करून कशा पद्धतीची घट घटना झालेली आहे ही आमची ग्रामस्थांची मागणी आहे. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.